नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Banaच्या विशेष बातमीपत्रात स्वागत. बातम्या नांदेड येथे झालेल्या राड्याची. नांदेड येथे गेल्या दोन दिवसापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत पदाधिकारी निवड संदर्भात बैठक संपन्न झाली. या बैठकीत जुने निष्ठावंत शिवसैनिकांना डावलण्यात येत असल्याचा जाब नांदेड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक बंडू खेडकर यांनी संपर्क प्रमुखांना विचारला. यावेळी जोरदार राडा झाला असता माजी जिल्हाध्यक्ष बंडू खेडकर यांनी संपर्क प्रमुख यांना मारहाण केल्याची घटना घडली असल्याची बाब समोर आली आहे. संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी असं काही प्रकार झाले नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. तर नेमकं काय प्रकरण झालं याची माहिती माजी जिल्हाध्यक्ष व स्वतः बंडू खेडकर यांनी Hindvi Banaशी बोलताना दिली आहे.
भाऊ, एक चार दिवसाखाली शिवसेनेचे जे संपर्क प्रमुख होते बबनराव थोरात यांना मारहाण झाले अ, झाल्याची बातमी बाहेर आली. नेमकं हे प्रकरण काय होतं?
नेमकं हे प्रकरण असं होतं की जुन्या शिवसैनिकांना डावलून नवीन पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या उपऱ्यांना हे पद देत होते. जुने पदाधिकारी जे आज शिवसेनेच्या प्रकाशभाऊ खेडकर यांच्या कार्यकाळ कार्यकाळापासून ते आहेत, त्यांना कुठेही आज त्यांना पद दिल्या गेले नाही. आज तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष त्यांनी पक्षात काम केलं, त्यांना काही पाहिजे नाही, फक्त पद पाहिजे संघटनेमध्ये काम करण्यासाठी. म्हणून त्यांनी आतापर्यंत संघटनेसाठी माझ्याकडे आले, त्यांनी त्यांचं घराणं गायलं. मी जेव्हा जिल्हा प्रमुख होतो त्यांना मी त्यांना सांभाळत आलो. मी म्हणलो ठीक आहे, मी तुमचा जिल्हा प्रमुख आहे, या नात्यानं तुम्ही आता शांत राहा, तुमचे काही जे कामं असतील मला सांगा, मी ते करून देण्यास तयार आहे. मग याचाच जाब मी त्या संपर्क प्रमुखांना विचारायला गेलो तर त्यांनी म्हणले बाबा ठीक आहे, तुम्हाला कुठं तक्रार करायची ती करा, माझी माझं काही होणार नाही, तुम्ही मुंबईला या, तुमचे कार्यकर्ते घेऊन या. अशा प्रकारची वारंवार माझ्याकडं त्यांच्याशी हुज्जत झाली किंवा तुतुमिमी झाली. त्याच्यामुळं काल जे आले होते नांदेड दौऱ्यावर त्यांना मी कार्यकर्त्यांना जाब विचारण्यासाठी गेलो तरी त्याच प्रकारचं उत्तर मला होतं. त्याच्यासाठी माझी त्यांना मी त्यांना चोप सुद्धा दिला आणि त्या पद्धतीनं त्यांना सुद्धा विचारण्यात आलं.
तो पण त्यांची प्रति मा-, मारहाण झाल, मा-, मला मारहाण झालीच नाही अशी एक त्यांची प्रतिक्रिया आहे.
मार खाल्ल्यानंतर किंवा मार दिल्यानंतर किंवा त्यांचे झाल्यानंतर हे सगळ्या झटापटी झाल्यानंतर कोणीच सांगणार नाही की माझ्यासोबत झटापटी झाली म्हणून.
तुम्हाला तुमच्या पक्षामधील जे, अ, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांना जर न्याय मिळत नसेल तर तुम्ही वरिष्ठाकडे या संदर्भामध्ये तक्रार केली होती का?
मी वरिष्ठांकडे वारंवार तक्रार केली होती. अनिल भैया देसाई असतील, विनायक राऊत असतील, मिलिंदजी नार्वेकर असतील, अंबादासजी दानवे साहेब असतील, या सगळ्या नेत्यांकडे मी जाऊन तक्रार केलेली होती. त्या तक्रारीचा त्यांना राग आलेला असावा, त्याच्यामुळे त्यांनी माझ्याशी हा सगळा प्रकार केलेला आहे. आणि आज दोन दिवसापासून इथं जे त्यांचे पद शिवसैनिक जे आहेत, जे पद दिलेले आहेत ते थयथया नाचतायत.
की बंडू खेडकरांनी काय केलं आतापर्यंत. बंडू खेडकर प्रकाश खेडकरांच्या जीवावर मी एकदा निवडून आलो असून, पण दहा वर्ष कंटिन्यू मी माझ्या स्वतःच्या कार्यकाळावर निवडून आलेलो आहे. पण कोणी पंचायत समितीची निवडणूक लढवून आलेलं नाही. आज जे सांगतायत लोक मोठमोठ्या प्रमाणात की असं केलं तसं केलं, अरे तुम्ही कुठं त्या एखाद्या बारमध्ये बसून जर संघटना वाढत असेल, तुम्ही याच्या आधी जिल्हा प्रमुख होता, तुम्हाला का काढलं? तुम्ही जे बारमध्ये बसून जे दारू पिऊन जे संघटना चालवत होता ती सगळ्या लोकांना नेत्यांपर्यंत माहीत झाली होती, म्हणून तुम्हाला काढल्या गेलं होतं. आम्हाला अशामुळे काढल्या गेलेलं नव्हतंच ना. आम्ही फक्त शिवसैनिक, आम्हाला मी मलाही जर काढल्या गेला असेल पदावरून शिवसेनेच्या, तर मला त्याचा राग नव्हता. मी आमच्या घरात पंधरा वर्ष आमदारकी, मी पंधरा वर्ष नगरसेवक राहिलेलो आहे. आम्हाला त्याच्यातला कुठल्याही प्रकारचा मोह नव्हता. फक्त कार्यकर्त्यांसाठी आम्ही ही झटापटी करत होतो.
खेडकर आणि बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचं खूप नातं घट राहिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आजही शिवसेनेत आहात. पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची शिवसेनेच्या बाबतीमध्ये?
आजही जिल्ह्यात शिव खेडकर म्हणलं तर शिवसेना आणि शिवसेना म्हणलं तर खेडकर म्हणल्या जातं. याच्या पुढची जी भूमिका आहे आमची आमची पुढची भूमिका मी उद्धव साहेबांना भेटणार, मिलिंद नार्वेकरांना भेटणार, सचिन भाऊ अय्यरांना भेटणार, दानवे साहेबांना भेटणार, एकदा त्यांच्या समोर ही कैफिन मांडणार, साहेब हे जर माणूस इथं जर राहिला तर नांदेड आणि हिंगोली नगरसेवक पंचायत समितीला माणसं सुद्धा निवडून येणार नाहीत. हे सगळा पक्ष कोणत्या तरी एखाद्या मोठ्या नेत्याच्या दावणीला बांधून टाकून देईल.
सध्या जर आपण नांदेडची शिवसेना बघितली तर खिळखिळ झालेली आहे. एकेकाळी पाच आमदार देणारा हा नांदेड जिल्हा आज शिवसेनेचा एकही आमदार नाही. यांचं कुठंतरी एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला खंत वाटते का? आणि
याची तर खंत आहेच, पण हे असे जे संपर्क प्रमुख आम्हाला दिले गेलेले आहेत त्याचीच खंत आम्हाला आहे ना. हा जे जे कार्यकाळ असा जे झालेला आहे चार दिवसापूर्वीचा भांडणं तडणं जे झालेलं आहे, कार्यकर्त्यावर अन्याय झाला, त्याच्यामुळेच हा पक्ष खळखळ झालेला आहे. आणि संपर्क प्रमुख ते खऱ्या कार्यकर्त्यांची किंमतच करत नाहीत, उपऱ्यांना घेतात, त्यांच्याकडून काही आर्थिक व्यवहार करतात, त्याच्या पद्धतीने हा प्रकार झालेला आहे.
तो पण स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या समोर हा वाद विकोपाला जाणं हे कितपत योग्य वाटते तुम्हाला?
असं माझं तर काहीच उपयोग, असं माझं म्हणणं आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात असे जर संपर्क प्रमुख राहिले तर एकही पंचायत समितीचा पंचायत समितीचा मेंबर काय नगर महापालिकेचा नगरसेवक एवढा नाही, जिल्हा परिषद सुद्धा यांच्या एकही सदस्य निवडून येणार नाही.
पुढची राजकीय भूमिका तुमची काय असणार आहे?
आम्ही तर बाळासाहेबांचे शिवसैनिक आणि उद्धव साहेबांचे शिवसैनिक म्हणूनच राहणार, कारण त्या परिवारानं खेडकर परिवाराला खूप काही दिलेलं आहे. आम्ही त्यांचे उपकार विसरू शकणार नाही.
धन्यवाद.